सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सगळ्या सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर निघालो आहे हरिहरेश्वर बीचवरून, आत्ता निघालो आहे आपण दापोली या बीचकडे. मित्रांनो, गाडीमध्ये एन्जॉय चालला आहे. अक्षय मोरे, निलेश कुंभार, सगळ्या आमच्या चौघांच्या फॅमिली, पाठीमागं सगळी बसलेली गँग, वहिनी आहेत, कदम वहिनी, आरती, पाठीमागं मोरे वहिनी, भक्ती, निलेशच्या वहिनी म्हणजे आमच्या वहिनी, निलेशच्या मिसेस आणि आरू, आरू म्हणजे निलेशची पत्नी. तर गाडीमध्ये एन्जॉय चालला, खूप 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 मजा करत आम्ही चाललो आहे दापोली बीचकडे. असं वाटतं की कधी दापोली बीच येतो आणि कधी आम्ही त्यामध्ये पोहोचतो आहे. रस्त्याच्या कडेला इतकी दुतर्फा झाडे आहे. दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला पसरलेली अशी झाडे आहे. उन्हाळा आहे त्याच्यामुळं झाडे थोडी हिरवीगार दिसत नाही, परंतु जंगल इतकं छान दिसतंय आणि त्या जंगलामधून रस्ता आणि त्या रस्त्यामधून वाट काढत आम्ही पोचतोय डोंगराच्या आणि समुद्र, डोंगर म्हणजे डोंगरा डोंगरांनी आम्ही रस्ता पार करत पोचतोय समुद्राच्या दिशेने. काही क्षणामध्ये, काही वेळेमध्ये समुद्र जवळ येईल, आपण नक्कीच त्या समुद्राच्या जवळ जाणार आहोत. पण मित्रांनो, एक मजा जी असते आणि जो आनंद असतो तो फॅमिलीमध्ये, सगळ्या फॅमिलीमध्ये मिळून मिसळून फिरण्याचा जो आनंद असतो तो आनंद असा कधीही मिळत नाही, त्यासाठी फिरावं लागतं. मित्रांनो, समोरचं निसर्ग बघितल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की खरंच समुद्र म्हणजे काय चीज असते. मित्रांनो, आत्ताच्या परिस्थितीला बघायला गेलं तर हा आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामधली परिस्थिती अशी दिसते या कोकणामधली. तर मित्रांनो, पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये पावसाळ्याची परिस्थिती कशी असेल आणि याचं वर्णन करताना सुद्धा आम्हाला थोडंसं म्हणजे मला थोडंसं कुचंबल्यासारखं वाटतंय, कारण की उन्हाळ्यातली परिस्थिती अशी आहे आणि मग पावसाळ्यामध्ये वर वर्णन कसं करावं. तर हा कोकणाला दिलेला जो निसर्गाचा सौंदर्य आहे हे बघण्यासाठी मित्रांनो खरंच एकदा कोकणामध्ये अवश्य यावं. आणि अशाच या डोंगरामधून रस्ता पार करत करत ड्रायव्हर आमचा डिगा आहे, गाडीचा ड्रायव्हर. क्रुझर गाडी घेऊन आम्ही चालतोय. सोळा सतरा सीटांची गाडी आहे, मोठी गाडी आहे. पाठीमागं सगळे छोटे मोठे बच्चे, चिल्ली पिल्ली फॅमिली सगळे बसलेत. मध्ये बसलेत राज, निलेश, अक्षय. मी पुढं बसलेलो आहे, कारण की आपलं एकच काम, व्हिडिओ शूटिंग. प्रत्येक येणारी गोष्ट ही कॅमेऱ्यामध्ये करायची आणि आपण पुढे पुढे जायचं. मित्रांनो, असं पुढे चालत असताना इतकं निसर्गाचं सौंदर्य छान दिसतं की आत्ता आम्ही हरिहरेश्वर बीचवरून आमची बोटीनं गाडी इकडं पार केली, म्हणजे जहाजातून समुद्रातून आम्ही इकडं बोटमधनं आमची क्रुझर आणली आणि इथून आम्हाला पन्नास ते साठ किलोमीटरचं अंतर आहे दापोलीचं, ते पार करायचं आहे. काही क्षणात आम्ही पोहोचणार आहोत. मित्रांनो, आनंद वाटतोय की हे निसर्गाचं सौंदर्य बघण्याचा आणि पोचलो आहे समुद्राच्या किनाऱ्यावरती. तर मित्रांनो, समुद्राचं दृश्य तुम्हाला मी दाखवतोय. तर हा आहे दापोलीचा बीच, मुरुड बीच. या ठिकाणचं पाणी बघितलं तर तुम्हाला वाटेल काळसर पाणी. मित्रांनो, पाणी निळंच आहे, दिसताना पाणी सगळं निळच मित्रांनो दिसतंय, परंतु या समुद्रातील एक वैशिष्ट्य आहे की या मुरुड बीचवरती वाळू जी आहे ती काळ्या रंगाची वाळू आहे आणि काळ्या रंगाची वाळू असल्यामुळे सगळे जे पाणी आहे ते सगळं काळसर दिसते आणि अंगाला लागलेले वाळू लवकर जात नाही. मित्रांनो, हे माझे पाय आहेत, परत म्हणताल हे कोणाचे पाय दाखवलेत, हे माझे स्वतःचे पाय आहेत. तर मित्रांनो, पाणी येतं, धडकतं. दाखवायचा उद्देश, तुम्हाला सांगायचा उद्देश हाच आहे यातून की पाणी जे आहे ते पाणी धडकलं आहे आणि आता परत रिटर्न चाललं आहे समुद्राकडे. तर आता माझे पाय जे आहेत ते वाळूवरती आहेत आणि पाठीमागं पाणी जात जात सगळं पाणी पाठीमागं जातं आणि पायाखालची वाळू जी आपण म्हणतो सरकली जाते, ती खरोखरच इथली पायाखालची वाळू सरकते आणि आपला बॅलन्स ॲटोमॅटिकली जातो. हे बघा, माझा बॅलन्स आत्ताच गेला होता. तर मित्रांनो, ही परिस्थिती इथं होते आणि पाणी पाठीमागं समुद्रात ओढलं जातं, पाठीमागं लांबपर्यंत पाणी जातं आणि आपल्या पायाखालची वाळू सरकते आणि आपला बॅलन्स जातो. तेव्हा आपल्याला वाटतं की अचानकपणे खड्डा कसा काय पडला. मित्रांनो, हीच परिस्थिती मुरुड बीचवर नाही, ए टू झेड जाणाऱ्या कुठल्याही बीचला जावा तुम्ही, गोव्याला जावा, पणजीला जावा, नाहीतर कुठे जिकडे जायचे तिकडे जावा, सगळ्या बीचवरची परिस्थिती हीच आहे मित्रांनो. तर माझ्या पायाखालची वाळू सरकली आणि पायाखाली खड्डा पडला आणि माझे पाय ॲटोमॅटिकली त्या वाळूमध्ये रुतले गेले. मित्रांनो, निसर्गाचं सौंदर्य खूप मजा आहे. आमच्या फॅमिलीची मजा चालली, एकमेकींच्या गळ्यात हात टाकून सेल्फी म्हणजे ते पोज द्यायचा प्रयत्न करतात. व्हिडिओग्राफर जरी मी असलो तरी फोटो काढणारे पण दुसरी कंपनी भरपूर आहे, त्याच्यामुळे ते प्रत्येक मोबाईलमध्ये प्रत्येकाला पोज देतात, मजा लुटतात. आणि नंतर सुपर डान्स चालू झाला तो आमचा. मुरुड बीचवरती संध्याकाळी साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही साडेआठ वाजता याच ठिकाणी नाचतोय, गातोय. डी जे लावलेला आहे आमच्या. डी जे म्हणजे एक छोटासा डी जे. डी जे कुठला, तर जो डी जे आहे आमचा गाडीमधला, क्रुझरमधला, तोच डी जे आहे. आणि त्या डी जेच्या तालावरती आम्ही आता थोडं झणकणार आहोत. नाचायला अक्षय मोरेला थोडा मूड आला आहे, गाणं चांगलं लावले. सैराटची मागणी केली आहे बऱ्याच जणांनी, पण गाणं कुठं लागतंय बघूया. पण मला वाटतं पाटलांचा बैलगाडा लावल्याची शक्यता दाट आहे, कारण फरमाईश जास्त जणांची आलेली आहे पाटलांचा बैलगाडा. मित्रांनो, डान्स होऊ शकतो, सुपर डान्स. आणि आमच्याच या टीममध्ये बरेच जण सामील झालेले आहेत नाचण्यासाठी, कारण आम्ही नाचतोय बराच वेळ झालो. आणि डान्स करता करता ही जी शेजारची टीम आहे सगळी, म्हणजे बघणारे जे लोकं होते त्यांना पण वाटलं की खरंच आपण सुद्धा या गाण्यावरती नाचावं, डान्स करावा, म्हणून ते सुद्धा लोकं या ठिकाणी आले आणि डान्स करू लागले. तर मित्रांनो, थोडा मूड वाटतो जरा आला आहे अंगारंगात. आता गाणं कुठलं लागतंय, वा पाटलांचा बैलगाडा झालं चालू, गाणं लागला. अतुल गायकवाडचा डान्स, सगळे सगळे झणकायला लागले, नाचायला लागले, थिरकायला लागले. अक्षय मोरेला तर मूड इतका आला ना बाबा, भयानक मूड नाचायला. मूडवरती म्हणजे मूड कसा यावा आणि गाणं कसं असावं त्याच्यावर अवलंबून असतं. गाणं लावलं झंकास, जबरदस्त पाटलांचा बैलगाडा. मध्येच कोण सैराटची मागणी करत आहे, त्याच्यामुळे थोडा घोळ होतोय. आम्ही कन्फ्युजनमध्ये पडलो की नेमकं नाचावं कुठल्या गाण्यावरती. निलेश कुंभार म्हणजे डुप्लिकेट शाहरुख खान, दिसायला जरी ते शाहरुख खान दिसत असले तरी ते डुप्लिकेट ते डुप्लिकेटच आहेत. वा, रॅबन वर अडकवलाय आणि पलीकडल्या ब बाजूला बघा, पाठीमागं सगळ्या फॅमिली नाचतायत, एन्जॉय करतात, फुल मौज मजा मस्ती. राजकुमार कदम, अक्षय मोरे, निलेश कुंभार, मी कुठे अलीकडल्या बाजूला इकडे आहे. त्याच्यामुळं आ, झालं चालू आपलं बी टांग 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 नाचायचंच डान्स, मनोरंजन, मोकळेपणाने नाचायचं, कुठल्याही मनात भेदभाव आणायचा नाही, कुठल्याही मनात शंका नाही, कुठलेही मनात काहीच आणायचं नाही आणि मन मोकळेपणानं नाचायचं. काम धंदा हे रोज चाललंय, मन मोकळेपणानं नाचायचं, मन मोकळेपणानं अंग मोकळं करायचं आणि मन मोकळेपणानं माइंड फ्रेश करायचं. इथं सगळेजण नाचतात, सगळेच डान्स करतात. आमच्या मागच्या बाजूला पण आमची टीम सगळी, जी आमच्या टीममधल्या सदस्य सगळ्या फॅमिलीज आहेत, त्या पण सगळ्या डान्स करतायत आणि आमच्यामध्ये सामील झाले ते बाकीच्या ग्रुपमध्ये सुद्धा सदस्य काही सामील झालेत, ते पण सगळे डान्स करतायत. गाणंच लावलं आहे, बहुतेक गाणं चाललंय सैराट, झिंग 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 झिंगाट, याच गाण्यावरती सुपर डान्स चालला आहे मित्रांनो. कसं नाचावं आणि किती नाचावं कळत सुद्धा नव्हतं मित्रांनो. अंग मोकळं करायचं काम फक्त चाललं होतं आणि अंग मोकळे करून मित्रांनो आम्ही सगळेजण जिंकत होतो, नाचत होतो, सैराटसारखं सल्ल्यासारखं आम्ही नाचत होतो मित्रांनो. अक्षय मोरेच्या तर काय अंगात आलं का आणि माझ्या अंगात आलं का मला समजत नव्हतं, काय नाचत होतो बाबा बेफाम होऊन. पण आम्ही सावध होतो, सगळे सावध होतो, सगळे सावधगिरीने नाचत होतो. सावध म्हणजे गाणं कसं वाजतंय त्या स्थलावर आम्ही नाचतो, नाही तर सावध म्हटल्यानंतर तुम्ही अर्थाचा अनर्थ काढचाल म्हणून मित्रांनो तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. राजसाहेबाचं, माझं आणि आमच्यात सामील झालेले दुसरे सदस्य आहेत, त्यांचा सुपर डान्स चालला आहे मित्रांनो. खरंच आनंद वाटला आणि या बीचवरती आल्यानंतर इतकं मस्त वाटलं मित्रांनो. हे आनंद कसा लुटावा आणि किती लुटावा हे सुद्धा आम्हाला कळत नव्हतं. बेभान होऊन आम्ही नाचत होतो मित्रांनो गाण्याच्या तालावरती आणि खूप आनंद वाटला. तर मित्रांनो, जर मुरुड बीचवरती यायचं असेल तर दापोलीला या, राहण्याची सोय उत्तम आहे तिथं आणि तिथूनच मुरुड बीच खूप जवळ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, राजसाहेबाचं माझं बघा, हे याला म्हणायचं नाद. अक्षय मोरेने उचलायचा मला प्रयत्न केला पण मी काय अक्षय मोरेला उचललो नाही मित्रांनो. बीच बघितला आणि आम्ही परत परतीच्या वाटेने परत माघारी निघालो. तर मित्रांनो, खूप सुंदर वाटलं नाचून, डान्स करून या समुद्राच्या बीचवरती आनंद वाटला मित्रांनो. आपण जर माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला तुम्ही लाईक करायचं आहे आणि बेल आयकॉन.